नमस्कार, मी निहाल ढालाई आपलं सहर्ष स्वागत करतो N51 न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. भर दिवसा कोयत्याने प्राणघातक हल्ल्याने कबनूर गावात खळबळ. हल्ल्यात पती पत्नी गंभीर जखमी. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर गावात आज शनिवार दिनांक 20 सप्टेंबर रोजी सकाळी 10च्या सुमारास जुन्या वादातून पती पत्नीवर प्राणघातक हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात प्रमोद शिंगे आणि त्यांची पत्नी अश्विनी शिंगे हे दोघे गंभीर जखमी झाले असून सध्या त्यांच्यावर इंदिरा गांधी शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्राप्त माहितीनुसार प्रमोद शिंगे व अश्विनी शिंगे हे दाम्पत्य आपल्या चारचाकी वाहनातून काही कामानिमित्त जात असताना ग्रामपंचायत कार्यालयाजवळ 4 ते 5 हल्लेखोरांनी धारदार कोयत्यांनी त्यांच्यावर अचानक हल्ला केला. या हल्ल्यात प्रमोद शिंगे यांच्या हातावर व मानेवर गंभीर वार झाले असून त्यांच्या हाताची करंगळी तुटून जागेवर पडली. अश्विनी शिंगे यांच्यावरही हातावर कोयत्याने वार करण्यात आले. या हल्ल्यानंतर हल्लेखोरांनी त्यांच्या गाडीची मोठ्या प्रमाणावर तोडफोड केली असून गाडीच्या पुढील व मागील काचा फोडण्यात आल्या. हल्ल्याच्या ठिकाणी 2 कोयते आढळून आले असून पोलिसांनी ते जप्त केले आहेत. शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी पंचनामा करून तपासाला सुरुवात केली आहे. प्राथमिक तपासानुसार जमीर मुल्ला, आयर्न मुल्ला व इतर दोघा जणांनी मिळून हल्ला केल्याची माहिती समोर येत आहे. शिंगे व मुल्ला यांच्यातील वाद जुना वाद या हल्ल्याचे कारण असल्याचे समजते. या घटनेमुळे कबनूर परिसरात मोठी खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनास्थळी DYSP Vikrant Gaikwad यांनी भेट देऊन तपासाच्या सूचना दिल्या असून पुढील तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.